नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. ग्रामपंचायत हद्दीतील जमीन खरेदी करताना कोणती काळजी घ्यावी, आवश्यक कागदपत्रांची संपूर्ण यादी आणि कायदेशीर प्रक्रिया आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शहरीकरण वाढत असताना अनेक गुंतवणूकदार आणि सामान्य नागरिक ग्रामपंचायत हद्दीतील जमिनीत स्वस्तात गुंतवणूक करत आहेत. भविष्यात त्या भागाचा विकास होईल ही आशा ठेवून ही खरेदी केली जाते. मात्र ग्रामपंचायत हद्दीतील जमीन खरेदी करताना कायदेशीर आणि व्यावहारिक बाबींचं योग्य ज्ञान नसेल तर फसवणूक होण्याची शक्यता असते. ग्रामपंचायत हद्दीतील बहुतेक जमीन ही बागायत म्हणजे सिंचित किंवा जिरायत म्हणजेच कोरडवाहू शेतीची असते. जर तुम्ही त्या जमिनीवर घर, फार्म हाऊस किंवा इतर बांधकाम करण्याचा विचार करत असाल तर ती जमीन NA म्हणजेच नॉन ॲग्रिकल्चरल झाली आहे का हे तपासणे आवश्यक आहे. सातबारा उतार्यावर काही बाबी तपासून घ्या, जसे की जमीन मालकाचे नाव, क्षेत्रफळ, कोणते भांडणतंटे आहेत का, बँक कर्ज, पतबंध आणि कोर्ट केस. 8 उतार्यावरून मालकी हक्कातील फेरफार, ट्रान्सफर, विक्री यांची नोंद दिसून येते. जमिनीचा मालकी हक्क स्पष्ट आहे का, विकणारी व्यक्ती ही जमीन मालक आहे का याची खात्री करून घ्या. त्याचे वारस हक्क प्रमाणपत्र तपासून घ्या. वकील किंवा तिसऱ्या पक्षाद्वारे विक्री असल्यास पॉवर ऑफ अटर्नी पाहणे आवश्यक आहे. फेरफार उतारा व गाव नमुना 8 अ 6 अ तपासा. ही नोंदी शेतजमिनीच्या व्यवहारांची वादग्रस्तता, वंशपरंपरा आणि फेरफारांची माहिती देतात. फेरफार नोंदीवर वाद असेल तर ती जमीन घेणे टाळावे. भूमापन नकाशा व मोजणी अहवाल मिळवा. जमिनीच्या सीमारेषा स्पष्ट आहेत का? मोजणी झाली आहे का? जमीन कोणाच्या अतिक्रमणात तर नाही ना? भूमापन विभागाकडून अधिकृत नकाशा व अहवाल नक्की मिळवा. जर तुम्ही जमीन रहिवाशी वापरासाठी म्हणजेच घर, शेड, फार्म हाऊस इत्यादीसाठी वापरणार असाल तर ती जमीन नॉन ॲग्रिकल्चरल झाली पाहिजे. कोणत्या वापरासाठी परवानगी दिली जाते? जलस्रोत, रस्ता, वीज योजनेसाठी अटी आहेत का ते नक्की तपासून घ्या. ग्रामपंचायतीकडून मिळणारी कागदपत्रे जसे की NOC, ना हरकत प्रमाणपत्र, बांधकामासाठी ग्रामपंचायतीची लेखी परवानगी ही कागदपत्रे तुम्ही ग्रामपंचायतीकडून मिळवायची आहेत. आणि कोणकोणती कागदपत्र गरजेचे आहेत ते बघूया. सातबारा उतारा हा जमिनीचा प्राथमिक पुरावा आहे, त्यामुळे तो असणं गरजेचं आहेच. 8 अ उतारा फेरफार नोंदी तपासण्यासाठी, फेरफार उतारे वादग्रस्तता तपासण्यासाठी, गाव नमुना 8 अ भूखंड प्रकार तपासण्यासाठी गरजेचा आहे. भूमापन नकाशा सीमारेषा स्पष्टता होण्यासाठी, NA आदेश जमीन रेसिडेन्शियल वापरासाठी उपयोगी आहे. ग्रामपंचायत NOC बांधकामासाठी आवश्यक आहे. वारस हक्क प्रमाणपत्र वारसदार असतील तर आवश्यक आहेच. विक्री करारनामा व्यवहार नोंदणीसाठी, टॅक्स किंवा बिल प्रती. मालमत्तेचे चालू आर्थिक व्यवहार झालेले आहेत की नाही हे तपासण्यासाठी. केवळ स्वस्त भाव पाहून खरेदी करू नका. जर NA प्रक्रिया सुरू नसल्यास जमीन खरेदी टाळवा. जर NA प्रक्रिया सुरू नसेल तर जमीन खरेदी थांबवा. जिथे जमिनीचे कागदपत्र अपूर्ण आहेत तिथे व्यवहार टाळा. वकिलामार्फत ड्यू डिलिजन्स रिपोर्ट घेतल्याशिवाय व्यवहार करू नका. सर्व कागदपत्रे नोंदणीकृत अधिवक्त्याकडून पडताळून घ्या. इन्क्युम्बरन्स सर्टिफिकेट मागील 30 वर्षांची घ्या. खरेदी करताना सेल डीड व नोंदणी कार्यालयात नोंदणी अनिवार्य आहे. शक्य असल्यास बँक कर्जासाठी अर्ज करून बँकेची लीगल स्क्रुटिनी करून घ्या. ग्रामपंचायत हद्दीतील जमिनीमध्ये गुंतवणूक फायदेशीर असू शकते, पण ती फक्त योग्य पडताळणी, कायदेशीर प्रक्रिया व स्थानिक परवानगी घेऊनच करावी. कोणताही व्यवहार करताना सर्व कागदपत्रांची खात्री करणे, भूमापन घेणे व NA परवानगी घेणे अत्यावश्यक आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.